नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्रावण महिन्याचे महत्त्व आणि कधीपासून सुरू होतोय हा श्रावण महिना जाणून घेऊया. श्रावण मासी हर्ष मानसी असे कवितेमध्ये केलेले श्रवणाचे वर्णन खरंच लोभसवाणे असते. दिवसात मस्त पाऊस पडतो आणि चहूबाजूनी धरती हिरवळीने नटलेली असते. अशा सुंदर आणि आल्हाददायक वातावरणाचा श्रावण सर्वांनाच हवा हवासा वाटतो. उत्तर भारतीयांचा श्रावण महिना हा सुरू झालेला आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये अजून श्रावण महिना सुरू होण्यास वेळ आहे. उत्तर भारतातील पंचांग पद्धतीप्रमाणे आषाढातील पौर्णिमेनंतर श्रावण महिना सुरू होतो, तर महाराष्ट्रामध्ये आषाढामधील अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये मराठी पंचांगात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रात तो साधारणपणे 15 दिवसांनी सुरू होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंड सह उत्तर आणि पूर्व भारतात श्रावण महिना सुरू झाला आहे. महाराष्ट्रात मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या 24 जुलै 2025ला आहे. त्यानंतर 25 जुलै 2025 शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे, तर 23 ऑगस्टपर्यंत श्रावण महिना सुरू असणार आहे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकराची पूजा करतात. श्रावण महिन्यातील सोमवार श्रावणी सोमवार असे म्हणून ओळखले जातात. या दिवशी शंकराची विशेष पूजा केली जाते. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहेत. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला असून चौथा सोमवार 18 ऑगस्टला आहे. श्रावणी सोमवारी महादेवाला त्या त्या दिवशी ते ते धान्य अर्पण केले जाते. पहिल्या सोमवारी शिवामूठ हे तांदूळ वाहिले जातात. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 या दिवशी असून त्या दिवशी तीळ ही वाहिली जाते. तिसरा सोमवार हा 11 ऑगस्ट 2025 या दिवशी असून शिवामूठ हे मूग वाहिले जातात. तर चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025 या दिवशी असून शिवामूठ म्हणून जव आपल्याला वाहायचे आहे.
पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते असा समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारही उपवास करतात. श्रावणात विविध सणांची सुद्धा रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते असा समज आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी धारणा आहे. धन्यवाद.